नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
Bhartiy janta paksh, Rashtravadi kongres, Shivsena या Mahayuti च्या वतीने बांधकाम कामगार, Ladaki bahin, Vayoshri, Sanjay Gandhi niradhar yojana व इतर शासकीय योजनांच्या लाभार्थी कुटुंबाचा स्नेह मेळावा व स्नेहभोजन कार्यक्रम गुरुवार दिनांक 19/6/2025 रोजी नवलबाई मंगल कार्यालय, मारवाडपेठ, फलटण येथे संपन्न झाला. या कार्यक्रमाचे उद्घाटन कार्यतत्पर व पाणीदार माजी खासदार ranjitsinh naik nimbalkar यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी कार्यतत्पर पाणीदार माजी खासदार ranjitsinh naik nimbalkar, जिल्हा परिषद सदस्या ॲडव्होकेट सौ jijamala naik nimbalkar, विद्यमान आमदार सचिनजी पाटील, युवा नेते abhijitbhaiyya naik nimbalkar यांच्यासह भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. तसेच यावेळी महिला भगिनींसह अनेक लाभार्थी उपस्थित होते. यावेळी माजी नगरसेवक anup shaha यांनी प्रास्ताविक केले.
भारतीय जनता पार्टी फलटण शहर फलटण तालुका, Rashtravadi kongres पक्ष फलटण शहर फलटण तालुका, Shivsena फलटण शहर फलटण तालुका यांच्या संयुक्त विद्यमाने तालुक्यात पहिला आणि माझ्या माहितीप्रमाणे जिल्ह्यात पण पहिला, कारण जिल्ह्याचे संयोजक माझे नेते आदरणीय jaykumar shinde साहेब याच व्यासपीठावर आहेत. त्यांनीच सांगितलं की जिल्ह्यातला मी संयोजक झाल्यानंतरचा पहिलाच कार्यक्रम आहे. आपण हा कार्यक्रम कशाचा घेतला, तर आपण ज्या लोकांना पक्षाच्या माध्यमातून, आदरणीय दादांच्या माध्यमातून, आदरणीय वहिनी साहेबांच्या माध्यमातून ज्यांना आपण बांधकाम कामगारची योजना देऊ शकलो, ज्यांना लाडकी बहीण देऊ शकलो किंवा ज्यांना आपण रेशनिंगचं 12 अंकीचं रेशनिंग कार्ड करून देऊ शकलो आणि त्यांना रेशनिंग चालू केलं, उन्हाळ्यामध्ये डेरे देऊ शकलो. आता पूर आला तर पुरामध्ये पक्षाच्या वतीने दादांनी जेवणाची सगळी सोय केली होती. त्या पुरातल्या ज्यांच्या घरामध्ये पाणी शिरलं त्यांच्यासाठी. या सर्वांशी एकदा सर्व नेते मंडळांनी तुमचं संभाषण व्हावं या भूमिकेतून आपण हा कार्यक्रम घेतलाय. दडवायचं कारण नाही, निवडणुका आलेल्या आहेत, निवडणुकीत आता आम्ही तुमच्याकडे येणार आहे, आतापर्यंत तुम्ही आमच्याकडे येत होता, आता आम्ही पहिल्यांदा तुमच्याकडे येणार आहे. विनंती राहणार आहे, मत देताना कुठलाही विचार करू नका. मी काय म्हणतो, दादा काय म्हणतात, रामभाऊ काय म्हणतात, अजिबात विचार करू नका. तुमच्या वेळेला कोण आलं हा विचार फक्त जरूर करा. तुमच्या प्रसंगात कोण येऊन उभं राहिलं, तुम्हाला काशीला घेऊन कोण गेलं, तुमचं बांधकाम कामगारचं काम कोणी केलं, तुम्हाला रेशनिंग कोणी मिळवून दिलं, तुम्हाला Ladaki bahin yojana आल्यानंतर फॉर्म भरण्याची सोय कोणी करून दिली, ह्या सगळ्याचा विचार करा. आम्ही हे सगळं फक्त दादा बरोबर होते. एकदा सत्ता तुम्ही आमच्याकडे दिली होती तर त्या सत्तेच्या माध्यमातून हे तुमच्यापर्यंत पोहोचवलं, आमदारकी दिली. आज प्रत्येक भागातला रस्ता हा सिमेंट कॉन्क्रीटचा होतोय, जे राहिले ते पण पूर्ण होणार आहेत, बऱ्यापैकी झाले. गल्लीबोळ आता करायला सुरुवात केली आपण. तर ह्या विकासाचा पर्व आपल्याला पाहिजे का नको हे ठरवायचं काम आता तुम्हाला करायचंय. आता लय जण येतील जे मुंबई पुण्यात बसून होती का ना कोरोनामध्ये होती का ही कोण? त्यावेळेस दादांनी तुमच्यासाठी कोरोनाचं पहिलं सेंटर चालू केलं, अन्नछत्र आम्ही चालू केलं. 3 महिने आम्ही अन्नछत्र चालू होतो. काय चालत, बरोबर आहे का? नावानिशी मी सांगू शकेल कुणाच्या बरोबर माझा काय संवाद झालाय. मी असेल, आप्पा असतील, माळवे साहेब असतील, फिरोजभाई असतील, आम्ही मंडळी सातत्याने दादांच्या नेतृत्वाखाली आपणाला मदत कशी करता येईल यासाठी प्रयत्न करत होतो. आमचे प्रयत्न तुमच्यापर्यंत पोहोचलेत असं जर वाटत असेल तुम्हाला, आणि आता सत्ता, देशाची सत्ता भाजपच्या हातात आहे, राज्याची सत्ता भाजपच्या हातात आहे, आणि अशा वेळी जर आपल्या भागातला माणूस जर भाजपचा नसेल तर विकासाचं पर्व घरात यायला वेळ लागेल का नाही लागणार? घरात जर एक भाकर असेल आणि तुमचं पोरग जर जेवायचं राहिलं असेल आणि शेजारच्याचं बी राहिलं असेल तर तुम्ही पहिली भाकरी कुणाला देणार? तुमच्या घरातल्या पोराला देणार ना? तसं आहे ना, तुम्ही जर सत्तेचा माणूस दिला निवडून तर आपल्याकडे येणारा फंड वाढून येणार आहे. हक्काने तो म्हणणार आहे दादांना की माझ्या भागात मला पैसे मिळाले पाहिजे. आमदारांना म्हणणार आहे तो, आमदार साहेब माझ्या भागातलं हे काम झालं पाहिजे. फक्त एवढ्यावर हा विषय संपत नाही. आता MIDC जी आपली होऊ घातलेली आहे ह्याला नायकुमवाडीला, तिथं नवीन फॅक्टरी येत आहे. साधारणतः 1,500 ते 2,000 लोकांना तिथं नोकरी मिळेल. 20 ते 25 हजार लोकांना तिथं नोकरी मिळणार आहे. त्यावेळेस तुमच्या भागातला नगरसेवक हा तुमचा भाजपचा असला पाहिजे, Mahayuti चा असला पाहिजे. त्यावेळेस तुम्ही म्हणू शकणार आहे, भैया तुम्हाला मत दिलंय, तुम्ही तिकडे काय बी करा, जाळ करा, पण माझ्या पोराला इथं नोकरीला लावून द्या. हे बोलायचा अधिकार भाऊ म्हणून तुम्हाला राहणार आहे. मला असेल, फिरोजभाईंना असेल, रियाज आपला माळवे साहेबांना असेल, आप्पा मांढरेंना असेल, ह्या लोकांना तुम्ही हक्काने कधी भांडू शकाल? ठीक आहे, राखी बांधायला तुम्ही आला, राखी बांधली, मी राखी बांधून घेतली, पण भाऊ म्हणून तुम्ही माझ्याशी भांडत असताना राजकीय पाठिंबा तुमचा आम्हा सर्वांना मिळाल्याशिवाय आम्ही दादांशी भांडू शकणार नाही. माझ्या भागातल्या लोकांचं काम झालं पाहिजे, माझ्या भागातल्या महिलेला काम मिळालं पाहिजे. येणाऱ्या फॅक्टरीमध्ये दादा एक प्रयत्न जरूर करा की महिलेला घरी काम देता आलं तर बघूयात आपण.
कारण आज आमच्या भागातल्या महिलेचं काय झालं माहितीये का? वाढतेचं कामाला जाता येईना आणि दुसरं काम मिळेना आणि घरात पोरांचं स्वतःचं पोट रोज भूक लागल्याशिवाय राहीना. बरोबर आहे का? तुमच्या हाताला जर काम मिळलं तर तुम्ही तुमच्या नवऱ्याला त्या पैशाची मदत उपलब्ध होणार आहे, घरातले प्रश्न कमी होणार आहेत. दादा, आमची विनंती ह्या निमित्ताने एकच राहील की तुम्ही जर आम्हाला फॅक्टरीची कामं अशी जर काय आणू शकला, काय जणांनी आणली होती दादा इथं पेन्सिल भरायची कामं, पेन्सिल पॅकेटमध्ये भरायची कामं आणली होती दादा, आणि भरायचे काढायचे, पैसे भरलेले परत मागितलेच नाही तर मिळालेच नाही. बोंबलून सांगत होतो सगळ्यांना पैसे भरू नका, फसवणार आहे. पण एक ऐकते का, सासूला लपवती, नंदाला लपवती, गपचूप जाऊन पैसे भरती आणि गेल्यावर भैया काय बी करा ते पैसे काढून द्या. आता कुठलं काढून द्या? फसवणारे लय जण येणार आहे. उशिरा होईल पण थेट काम होईल, हे रणजित दादाचा वाद आहे. आयुष्यात फसवलं नाही. माझं जाहीर आव्हान आहे या निमित्ताने की रणजित दादांनी दिलेला चेक कधी बाउन्स झालेला कोणी बी आणून दाखवा. राजकारण सोडतो, बाउन्स झालेल्या चेकचे चौपट पैसे देतो, वैद्य विद्या असेल तर. माझा दादांच्या असलेल्या संबंधामध्ये आज माझ्या माहितीप्रमाणे 20 वर्षाचा काळ लोटत आलेला आहे. दादांच्याकडे मी नोकरी पण केली, पण पगाराचा दिवस ठरला तर दुसरा दिवस कधी उजाडला नव्हता आणि दादाने दिलेला वादा कधीच तुटला नव्हता. दादांनी जर एका डिस्ट्रीब्युटरला सांगितलं तुला मी एवढे पैसे कमी करून देतोय, वर्षांनी जरी मी दादांना म्हटलं ना आपले त्याचे पैसे राहिले, तर दादा म्हणणार हो आपण शब्द दिला द्यायचेच त्याला, आणि दादा करून देणार त्याला. हा विश्वास दादावर माझा आहे, हा विश्वास सर्वांचा असला पाहिजे. सुदैवाने कधी नाही ते आपल्याला आमदार बघायला मिळायला लागलाय. ह्यातल्या लोकांनी सांगावं, ह्याच्या पूर्वीचे दीपक चव्हाण किती जणांनी असे भेटले? निवडणूक झाल्यावर तुम्हाला भेटायला आलेला दीपक चव्हाण एकाने हात करून सांगा की माझ्याकडे आले होते. आज कांबळे पाटील साहेब माझ्या माहितीप्रमाणे ही पाचवी वेळ आपल्या वॉर्डमध्ये याची कमीत कमी असा आमदार आपल्याला भेटला. अशा वेळेस आपल्या भागाला जुन्या गावठाणला जर ऊर्जित अवस्था आणायची असेल, जुनं गावठाण म्हणजे मी काय गावाचे तुकडे करत नाही, पण गजानन चौकाच्या खाली दादा पाय पोटाकडे वळतात. गजानन चौकाच्या खाली जर आला आपण आणि नदीपासून इकडे सरकलो आणि वरती भडकमकर नगरकडे गेलो तर ह्याला जुनं गावठाण म्हणता येईल.
दादा मंगळवार पेठेत मंगळवार पेठेच्या ताकदीवर मंगळवार पेठेचे नेतृत्वाकडनं पाहिजे ते मागून नेतात, हक्काने भांडून नेतात, कारण एकत्र येत आहे. सोमवार पेठेतली काही काळ अवस्था कशी होती आज ती राहिलेली नाही. मलठणला तुम्ही सगळे एकत्र असल्यामुळे आम्ही काही बोलू शकत नाही. आता आमच्या भागाला काहीतरी मिळलं पाहिजे. मी माझ्या वॉर्ड पुरतं मागत नाहीये, माझ्या भागापुरतं माझं मागणं आहे की आमच्या भागातल्या प्रत्येक बाईला हाताला काम देता येईल एवढीच ताकद आम्हाला द्या, बाकी काहीच नको. हे नगरसेवक पद आणि इतर पद 10 वेळा सोडून देतो आम्ही. आमच्या महिलांच्या हाताला काम मिळणार असेल तर दादा कुणालाही तिकीट द्या, फक्त आमच्या महिलेच्या हाताला काम द्या, मला काहीच अडचण नाही. मग शिंदे साहेब तुम्ही म्हणाल तसं नाईकबोमवाडीत आमच्या महिलेच्या हाताला काम मिळेल याची व्यवस्था करा, मग तिकीट द्या देऊ नका, काही अडचण नाही. <laughs> काम देणार ह्याची खात्री म्हणून तर सांगतोय ना. तिकिटाचा शब्द योग्य वेळी योग्य नेतृत्व देणारे देतील आणि त्यांच्यावर सगळ्यांचा विश्वास आहे, माझ्या सहित सगळ्यांचा विश्वास आहे आणि ठेवलाच पाहिजे प्रत्येकाने. आज वेळ आली आहे तर ह्या वेळेला आपला शत्रू ठरवून घेण्याची ही वेळ आहे, तिकीट ठरवून घेण्याची वेळ नाही. आपला शत्रू कोण आहे? ज्यांनी ह्या तालुक्यात 30 वर्ष आपल्याला अडकवलंय. 30 वर्षात काय झालं? बारसकर गल्लीत आता इथं फक्त मोहिते काही दिसतात, लागे पाहिजे. दारातला रस्ता सिमेंटचा झाला ना, 30 वर्षात झालता का? एकदा फक्त तुम्ही आम्हाला संधी दिली, केला का नाही? करून बोलतोय, करून दाखवलंय आम्ही. करणार म्हणून आश्वासन नाही देत तुम्हाला, आधी करून दाखवलंय. कारण दादा नेहमी म्हणतात सत्ता जी आली ती सत्ता आपल्याला कुणाचा बदला घेण्यासाठी आलेली नाही, तर बदल घडवण्यासाठी आणली. हे विचार असणारं नेतृत्व एका बाजूला आहे आणि दुसऱ्या बाजूचं नेतृत्व खुर्चीत बसून अजून संपवेल अशी भागवणारं नेतृत्व आहे. कुठलं नेतृत्व स्वीकारायचं तुम्ही सांगा? खुन्नस काढणार का विकास करणार? आपल्याला विकास करणारं नेतृत्व पाहिजे. विकास करणारं नेतृत्व पाहिजे असेल तर आपल्याला रणजित दादा आणि आमदार कांबळे पाटील साहेबांशिवाय पर्याय नाही. आणि काळजी करू नका, काय अडचण आली तर माझी बहीण इथं बसली आहे. आपण माझी बहीण आणि तुमची ननंद लय ताप दिला तर ननंद, हा बरोबर आहे. माझं नंदा तुम्ही बसलाय, वहिनी आम्हाला नाही मिळलं की नंदाचा जात चालू करणार.
त्यामुळं आपल्याला आता विकासाचं नेतृत्व पाहिजे, आपल्याला विकासाच्या नेतृत्वाच्या मागे जायचं ही भूमिका घ्यायची आहे. तुम्हाला बांधकाम कामगार करणारा पाहिजे का तुम्हाला कामच मिळू नये म्हणून प्रयत्न करणार आळशी नेतृत्व पाहिजे, हे तुम्ही ठरवा. तुमच्या मुलाची शिष्यवृत्ती मिळावी म्हणून भांडणारा पाहिजे का तुम्हाला काहीच मिळू नये, तुम्हाला बालाजी बँक कशी देता येईल आणि त्या कर्जाचे फेरत कसं घालता येईल आणि ते कर्ज वसुलीसाठी तुमच्या घरावर कशी जप्ती आणणारी ही नेतृत्व पाहिजे का काय पाहिजे हे तुम्ही ठरवायची वेळ आली. ही निवडणूक, माफ करा, मी तुमच्यावर विश्वास दाखवत नाही असं नाही, तुमच्या सगळ्या भावांवर माझा विश्वास आहे, पण ही निवडणूक मी जाहीरपणे सांगतो, आम्ही लढवणार आहे तर ह्या आमच्या बहिणींच्या जीवावर लढवणार आहे. जिंकून आलो तर तुमच्यामुळं, पडलो तरी तुमच्यामुळं. गुलाल घ्यायचा का बुक्का टाकायचा तुम्ही ठरवा. बुक्का टाकला तर दिसू नये म्हणून काळा रंग घालू नका. आपल्याला गुलाल घ्यायचा आहे, दाखवून द्यायचंय आपली ताकद काय, महिलेची ताकद काय आहे. एक महिलेने ठरवलं तर ह्या देशात, ह्या राज्यातलं सरकार तुम्ही घेऊन निवडून आणला, ही नगरपालिकेत उलथापालथी करायला वेळ लागणार नाही. आपल्याला 27-0 नगरपालिका जिंकायची आहे. दादांचा एकही उमेदवार पडला नाही पाहिजे ही भूमिका आपल्याला घ्यायची आहे. एवढीच विनंती या निमित्ताने करतो.